नमस्कार, मी Vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज दरवर्षीप्रमाणे होत असलेला आपल्याकडील पारंपरिक सण म्हणजे होळी आणि धुलिवंदन. या होळी आणि धुलिवंदनच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या होळीमध्ये आपण महागाईचा भस्मा भस्मासूर असेल, गुंडागर्दीचा, द्वेष भावनेचा, त्याचबरोबर भेदभावाची होळी करूया. आपल्यामधील राग, लोभ, मदमत्सर, अहंकार या षड्रिपूंचा विनाश करूया आणि त्याचं होळीमध्ये दहन करूया. आणि धुलिवंदनामध्ये सहिष्णुतेची, प्रेमाची, मानवतेची, एकतेची, एकात्मतेची आपली सगळी जी काय परंपरा आहे माणुसकीची, याच्या या सर्व रंगांची उधळण करूया. अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. आज मी बोलायला आलोय ते सद्यस्थितीवर आपल्याशी जो काही हिंदू मुस्लिम विषय सुरू आहे, औरंगजेब विषय सुरू आहे, या संदर्भात मी आपल्याशी काही महत्वाचं बोलणार आहे, ज्याच्यावर बोललं गेलं पाहिजे असं मला वाटतं. की हिंदू मुस्लिम ऐक्य परंपरा या विषयावर मी आपल्याशी बोलणार आहे. काय आहेत आपल्या हिंदू मुस्लिमांच्या ऐक्य परंपरा शेकडो वर्षापासून, काय विषय आहेत, यातले नमुनेवारी काही उदाहरणं मी आपल्याला सांगणार आहे. सत्याग्रही हा युट्यूब चॅनल जर आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर कृपया लगेचच आपण हा व्हिडिओ ऐकल्यानंतर सबस्क्राईब करावा हा चॅनल सत्याग्रही. आणि नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपलं मत जरूर कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आपल्या कॉमेंटमधील जे काही मतं आहेत त्याचा मी निश्चितपणे विचार करत राहील, करत असतो. असो, हिंदू मुस्लिम ऐक्य परंपरा या विषयावर बोलत असताना निमित्त आहे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री जो वाह्यातपणा रोज करतोय, ज्याला भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारनेच पुरस्कृत केलेला आहे, याच्यावर माझं ठाम मत आहे. कारण तो मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय, भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांच्या परवानगीशिवाय असे वाह्यात वक्तव्य करू शकत नाही. तो म्हणजे कोकणातला nitesh rane. खरं तर कोकणची परंपरा फार मोठी आहे. संसद रत्न त्या काळातले असलेले संसदपटू असलेले बॅरिस्टर नाथ पै असतील, स्वर्गीय मधु दंडवते असतील, आप्पासाहेब पटवर्धन असतील, अशा महान नेत्यांचा तिकडे वारसा आहे. आणि या महान विचारांच्या लोकांना कोकणाने नेतृत्व दिलेल्या काळामध्ये आता nitesh rane सारखा वाह्यात माणूस कोकणी माणसं कसा निवडून देतात असाही प्रश्न मला पडतो. खर तर मंत्रिमंडळाची शपथ घेताना किंवा आमदारकीची शपथ घेताना nitesh राणेने संविधानाची जी काही मूलभूत शपथ आहे, ज्याच्यामध्ये कुणाबद्दलही आकस भाव ठेवणार नाही, अशा पद्धतीची शपथ घेतलेली आहे. ही शपथ रोज पायदळी तोडवणारा हा मंत्री या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवरायांच्या या स्वराज्यामधल्या मंत्रिमंडळामध्ये कसा काय राहू शकतो, हा मला प्रश्न पडलाय. याची हकालपट्टी का केली जात नाही? याचं उत्तर सरकार पुरस्कृतच हा माणूस सोडलेला आहे. हिंदू मुस्लिम या दोन धर्मामध्ये तेढ कसा निर्माण होईल अशा प्रकारची उद्धट, अविचारी, असंसदीय भाषेत अनैतिहासिक अशी भाषा तो करत असतो. या नितेश राणेचा मी निषेध सुरुवातीलाच करतो. आणि त्यांनी जे काल विधान केलं की छत्रपती शिवराय हे इस्लाम विरोधी लढले, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये त्यांच्याबरोबर सोबत कुणीही मुस्लिम सरदार किंवा मावळे नव्हते, अशा पद्धतीचं बेधडक निराधार वक्तव्य नितेश राणेंनी केलं. बरं झालं छत्रपती शिवरायांचे चौदावे वंशज कधी कधी उदयनराजे महाराज कधी कधी खरं बोलतात, कधी कधी योग्य बोलतात, कधी कधी म्हणतो. याचं कारण असं की अनेक गोष्टी त्यांनी पुढे येऊन बोलण्याची गरज असताना ते बोलत नाहीत. काल त्यांनी एक नितेश राणेच्या विधानावर स्पष्टीकरण दिलं की छत्रपती शिवरायांच्या दरबारी अनेक मुस्लिम मावळे होते, त्यांच्याकडे सर्व धर्म समभाव जोपासला जात होता. बरं झालं उदयनराजेंनी ते सांगितलं, अनेक नेत्यांनी सांगितलं. मी जे हिंदू मुस्लिम ऐक्य परंपरा म्हणतोय ती कधीपासून आहे आपल्याकडे? खूप आधीपासून आहे, खूप पूर्वीपासून आहे. भारतामध्ये इस्लाम साधारण अकराव्या बाराव्या शतकात आला. त्याची पहिली मस्जिद जी बनली ती केरळमध्ये बनली आणि ज्यांनी बनवली तो हिंदू व्यक्ती होता, हिंदू राजा होता. असो, परंतु परंपरा काय आहेत आपल्या, याचा शोध आपण घेणार की नाही घेणार? जर परंपरा काहीच नसत्या तर इतके मुघल राज्य आले, तुर्की आले, अनेक वेगवेगळी आक्रमणं आपल्याकडे झाली. मग इतकी सगळी आक्रमणं होत असताना तरीही हिंदू धर्म शाबूत कसा काय राहिला? इथले संत शाबूत कसे राहिले? इथल्या अनेक राजेशाही ज्या होत्या वेगवेगळ्या त्या कशा काय राहिल्या? कारण भारत एक देश जो सुशिक्षित आहे त्याला हे प्रश्न कळतात मी काय बोलतो ते, पण ज्याला आडान टप्पू आहेत, जे वरभेची रताळी ज्याला खेड्यातल्या भाषेत म्हणतात, यांना आपण काय सांगणार? आणि आज हा माल जो आहे, अविचारी माल खूप तयार झाला आहे. यांची कीव येते, ही आपल्यातलीच बहुजनातली पोरं आहेत जे विचार करायला तयार नाहीत, सत्य शोधायला तयार नाहीत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय. अनेकांना माहीतच नसतात. खर तर महात्मा फुले यांनी अनेक त्याच्याबद्दल काम केले, छत्रपती शाहू महाराजांनी काम केले, राष्ट्रपिता महात्मा गांधींनी काम केले, खूप जणांनी काम केले, संतांनी काम केले. अनेक संत भारतामध्ये होऊन गेले. अकराव्या बाराव्या शतकापासून ते सात संत होऊन गेले भारतामध्ये, जे इस्लाम मधले होते, सुफी होते ज्याला म्हणतो आपण, ते सुफी संत जे होते त्यांचं काय काम होतं, तिकडे कोण लोक जातात, हे सगळं मी आता सांगणार आहे. परंतु छत्रपती शिवाजी राजांच्या दरबारात कुणीच मुस्लिम नव्हते, कुणीच मावळे नव्हते, हे जे विधान होतं, अहो जवळपास पंधरा सोळा सरदार जे होते, मग दौलत खान असेल, मदारी मेहतर असेल, नूर खान असेल, दौलत, ही अनेक जी मंडळी होती ती कोण होती मग?
कितीतरी नावं घेता येतील आपल्याला. पंधरा सोळा सरदार आहेत. सातशे पठाण गोवळकोंडा आणि तिकडनं आले होते मुस्लिम, जे छत्रपती शिवरायांच्या बरोबर मावळे म्हणून काम करत होते. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला मुस्लिमांनी नव्हता विरोध केला, हा प्रश्न आपल्याला का पडत नाही? छत्रपती शंभूराजांच्या राज्याभिषेकाला किंवा त्यांच्या गादी बसण्याला विरोध मुस्लिमांनी केला नव्हता, हा प्रश्न आपल्याला का पडत नाही? आणि छत्रपती शिवाजी राजे किंवा संभाजी राजांच्या त्या काळातल्या लढाया, मग ते अफजल खानाच्या बरोबरच्या असेल, औरंगजेबाबद्दलच्या असेल, ज्या काही लढाया होत्या त्या सगळ्या लढाया ज्या होत्या त्या राजकीय होत्या, स्वराज्याच्या होत्या. अजिबात हिंदू मुस्लिम अशा दोन धर्माच्या एकमेकाच्या विरुद्ध लढाई नव्हत्या. हा इतिहास आहे, हे वास्तव आहे, हे नाकारणार कसं तुम्ही? आज औरंगजेबाची कबर पाडून टाकायची म्हणता तुम्ही, जेसीबी लावायची म्हणता, कसं शक्य आहे हे? मुख्यमंत्री devendra fadnavis असं म्हणाले की ती कबर काँग्रेसच्या काळात संरक्षित करण्यात आली. अहो, मुळामध्ये ती कबर कधीपासूनची आहे? तेव्हा काँग्रेस पक्ष होता का? एकोणीसशे एकवीस मध्ये लॉर्ड कर्झन नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याने निजामाला तिकडे पत्र पाठवून त्याच्या संदर्भातलं काही संरक्षण करण्याचं कळवलं होतं. आणि मग निजामशाहीने तिथे त्याचं जे काय असेल तिथे बांधकाम केलं. काँग्रेसने करायचा प्रश्नच येत नव्हता. तेव्हा काँग्रेस पक्ष सत्तेवर नव्हता, काँग्रेस पक्षाची स्थापनाही नव्हती जेव्हा कबर तयार झाली होती. आणि औरंगजेबाच्या काळातल्या घटना आता चारशे वर्षानंतर आपण काढतोय, त्याचा बदला कोणाकडनं घ्यायचा आपल्याला नेमका? आज कोणाला औरंगजेबाचं आपल्याला सूर उगवायचंय? मलाही मारायचे औरंगजेबाला, पण कोणाकडे कोणाला मारायचं आता नेमकं? चारशे वर्षापूर्वीची मढी उकरून आपण नेमकं आता काय साध्य करणार आहोत? इतिहासातले सगळे खलनायक जर आपल्याला काढायचे असतील तर अनेक काढावे लागतील. महाभारतापासून काढावं लागेल, रामायणापासून काढावं लागतील, सगळे खलनायक काढावे लागतील आणि सगळ्यांचे इतिहास नष्ट करावा लागेल. हे करता येईल का? हे शक्य आहे का? मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तारतम्य ठेवून बोललं पाहिजे. अशा वाह्यात विधानं करणाऱ्या मंत्र्यांना मंत्रिमंडळातनं ताबडतोब हाकललं पाहिजे, जर आपल्याला सगळ्यांना एकसंध ठेवायचं आहे. एकोणीशे पन्नास ला आपण संविधान एकत्र केल्यानंतर एक राष्ट्र बनवलं घेतलं, तेव्हा राजाशाही एकत्र केल्या सगळ्या सरदार पटेल आणि नरेंद्र पंडित नेहरूंनी, आणि सगळे राजे महाराजे एकत्र करून एक राष्ट्र आपण घोषित केलं. इतिहासातली सगळे आपण जे काय होतं जैसे ते ठेवून नवीन राष्ट्र निर्माण करायला आपण घेतले. कसं विसरतो? ही ऐक्य परंपरा कधीपासूनची आहे? अहो, ज्या अमरनाथ यात्रेला जम्मू काश्मीरमध्ये लोक आपले हिंदूंचे जातात, त्याचा अठराशे साठ मध्ये साधारणपणे शोध कोणी लावला? एका मुस्लिम बकरी वळणाऱ्या माणसाने लावला. अमरनाथ कोणाला माहित नव्हतं. तिथे पुजारी अनेक वर्ष, आता अगदी दोन हजार पाच पर्यंत तिथे पुजारी मुस्लिम होते. आता सुद्धा हिंदू तिकडे जेव्हा अमरनाथ यात्रेला जातात, त्या अमरनाथ यात्रेला जाणाऱ्या सगळ्या यात्रेकरूंची तिथे घोड्यावरची सवारी असेल किंवा तिथे देखभाल असेल, ते आजही मुस्लिम करतात. तिथं आजही जे काही मुस्लिम तिथे स्वच्छता करतो तो मोहम्मद जाहीर मिया म्हणून आहे, तो रोज त्या मंदिरात अमरनाथच्या तिथे देखभाल करतो, पूजा आजा करतो. मोहम्मद जाहीर त्याचं नाव आहे. काय करणार त्याचं तुम्ही?
जो बुटा मलिक आहे त्यांनी शोध लावला, त्या बुटा मलिकचं तिथे महंत आणि सगळे मिळून तिथे एकत्रितपणे तिथे अमरनाथचं तिथे सगळं हे चालवतात वर्षानुवर्षे. हा इतिहास कसा पुसायचा? हे हिंदू मुस्लिम ऐक्य कसं पुसणार आपण? तिथे तिथले मुस्लिम असतील, काश्मीरी पंडित असतील, सगळे एकत्र आहेत तिथे. अमरनाथचा शोध लावणाऱ्या मुस्लिमांना तुम्ही काय म्हणणार? काय म्हणणार आहात? याचं उत्तर कोणाकडे आहे? जगद्गुरु तुकाराम महाराजांना तुम्ही मानता का? जगद्गुरु तुकाराम महाराज असं म्हणाले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकावी तुम्ही भक्त भागवत, कराले ते हित सत्य करा, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर. तुम्ही जर संत जगद्गुरु तुकाराम महाराजांना मानत असाल तर त्यांचं हे वचन तुम्ही मोडणार आहात का? ते तुम्हाला मान्य नाहीये का? ते पाळायचं नाहीये का? हा माझा सवाल आहे. त्या जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी इतक्या वर्ष तिथून निघते, इनामदार वाड्यातनं जेव्हा देहूतनं, तेव्हा पुढे ताशा वाजवणारा, परंपरेने शेकडो वर्ष ताशा वाजवणारा मुसलमान आहे, त्याला तुम्ही हाकलून देणार का? पहिला विसावा जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीचा देहूतल्या त्या दर्ग्यामध्ये आहे. काय करणार तुम्ही? तो विसावा रद्द करणार का? आणि दर्गे आणि मस्जिद काही संबंध नाही. दर्गे हे सुफी संतांचे होते, सुफी होते ते दर्गा होते, नवनाथ होते आपले गोरक्षनाथांची जी काही नाथ परंपरा आहे, हे सगळे तिथे हिंदू मुस्लिम एकत्र जातात सगळीकडे, सगळ्या नवनाथांच्या ठिकाणी. तिथं पीर आहेत. पीर म्हणजे मस्जिद नाही, अनेकांचा गैरसमज आहे. पीर आणि मस्जिद वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जसं हिंदूमध्ये संत होऊन गेले तसे मुसलमानामध्ये सुफी होऊन गेले. त्या सुफींना सगळंच काही इस्लाम धर्माचं तत्वज्ञान मान्य नव्हतं, म्हणून सुफींनी त्यांचं वेगळं तत्वज्ञान मांडलेलं आहे. हे तुम्हाला समजून घ्यायचं नसेल तर त्याला कोणाचाच इलाज नाही. संतांना सुद्धा इथलं वेद परंपरा किंवा जे काय मनुस्मृतीवर आधारलेलं होतं, हे उपनिषद वगैरे होते, हे सगळं काय मान्य नव्हतं सनातन धर्माचं. म्हणून संतांनी वारकरी संप्रदाय स्थापन केला, म्हणून चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथ स्थापन केला, महात्मा बसवेश्वरांनी लिंगायत धर्म स्थापन केला. हे सगळं तुम्ही नाकारणार आहात का? कसं नाकारणार आहात? आजही आपल्या हिंदूंच्या सगळ्या अंत्यविधीचं सामान कोणाकडे मिळतं? पूजा अर्चेचं सामान तांबोळ्याच्या दुकानातच मिळतं हो. अंत्यविधीचं सामान तांबोळ्याच्या दुकानात मिळतं. तुम्ही काय करणार आहात? त्या तांबोळ्याचं दुकान बंद करणार आहात का? हिंदूंच्या आया बहिणींना बांगड्या भरणारा मुसलमान असतो, हे कसं करणार तुम्ही? ही अत्तारांची दुकानं तुम्ही मोडीत काढणार का? त्या मढीला कानिपनाच्या तिथे मुस्लिमांची दुकानं लावू नये म्हणून तिथल्या एका कोणी टग्याने ठराव करून ती परंपरा शेकडो वर्षाचा मोडायचा प्रयत्न करायला आहे. अहो गोरगरीब तिथे पोटं भरतात, काय फरक पडतो तुम्हाला? आज मी बोलतोय, सोशल मीडियावर बोलतोय, अनेक जणांना विचारतोय प्रश्न की कुठं कुराणमध्ये लिहिले की हिंदू धर्माचा नाश करा, असा उल्लेख केलाय का? दुसऱ्या धर्माचा नाश करा, दुसऱ्या धर्माला मानू नका, दुसऱ्या धर्माचा विध्वंस करा, असं कुठेही कुराणमध्ये लिहिलेलं नाही. मी तशी पोस्टही केली होती फेसबुकवर, कोणाला उत्तर देता नाही आले ठोसपणे, प्रामाणिकपणे, समर्पकपणे. कोणी कुराण वाचलंय का? आपल्या स्वतःच्या धर्माची नीट माहित नसलेली माणसं दुसऱ्या धर्माची चिकित्सा करायला निघतात. मुस्लिमांच्यातले अंधश्रद्धा आहेत ना, त्याच्यावर मुस्लिम धर्मातले लोक बघून घेतील. मुस्लिमातल्या बुरखा पद्धतीवर हिंदूंनी त्रागा करायची काही गरज नाही.
हिंदूतल्या अंधश्रद्धेवर हिंदूंनी बघावं, मुस्लिमांच्या अंधश्रद्धेवर मुस्लिमांनी बघावं. दुसऱ्या धर्मातल्या अंधश्रद्धेवर किंवा चुकीच्या प्रथा परंपरेवर इतरांनी बोलण्याचा काहीच कार्यक्रम करायची गरज नाही. त्या धर्मातल्या प्रथा परंपरा ज्या काही चुकीच्या चाललेल्या आहेत, इस्लाममध्ये पण चूक आहे. इस्लाम काही एक संघ नाहीये. सुफिया, सुन्नी आणि शिया पंथी तिथे दोन पंथ आहेत, त्याच्यात पण जाती व्यवस्था आहे. आणि भारतीय मुसलमान आणि जगातला अफगाणिस्तानातला अरब राष्ट्रातला मुसलमान यांच्या सोयरीकी होत नाहीत. अरब राष्ट्रातले, अफगाणिस्तान त्या भागातले सगळे मुसलमान भारतीय मुसलमानांना दुय्यम मानतात, त्यांच्या सोयरीकी होत नाहीत. हे माहिती आहे का आपल्याला? हे माहित करून घ्यायला पाहिजे आपल्याला. मी सुद्धा इस्लामचा अभ्यास करता करता ह्या गोष्टी मला माहीत झाल्यात. मलाही वाटायचं असं काय आहे का, कुराणमध्ये असं खरंच लिहिलंय का की दुसऱ्या धर्माचा विध्वंस करा, नाश करा, दुसरे धर्म संपवा? असं जर असतं तर हिंदू धर्म टिकलाच नसता इतक्या मुघल सम्राट साम्राज्यामध्ये. कसा टिकला असता? संतांना त्रास देणारे मुसलमान नव्हते. ज्ञानोबा तुकोबांना, सगळ्या संतांना त्रास देणारे कोण होते? मुस्लिम नव्हते. जे संत होऊन गेले, मी जी परंपरा सांगतोय, मी जगद्गुरु तुकाराम महाराजांचं एक वचन तुम्हाला दिलं, तसंच वचन ज्ञानेश्वर महाराजांचं आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी वच द्यावे पसायदाने. हे जे काय पसायदाने नऊ ओळ्यांचं, तुम्ही जरूर त्याचा अर्थ वाचा. मी मागे एकदा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता विश्वात्मकाला देव मानले, संत म्हणत होते सगळ्यांचा निर्माता एकच आहे. आणि त्या अर्थानेच महात्मा फुले समाजसुधारक, जे हिंदुत्ववाद्यांना महात्मा फुले मान्य नाहीयेत, Bharatiya Janata Party, R S S किंवा शिवप्रतिष्ठान धारकऱ्यांचं जे काय आहे, या सगळ्यांना महात्मा फुलेंची अडचण आहे. महात्मा फुले असं म्हणाले, ज्या महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरुस्थानी मानत होते, ज्या महात्मा फुलेंना शाहू महाराज मानत होते, ते महात्मा फुलेंचे जे अखंड आहेत वेगवेगळे, त्यातला एक अखंड असा आहे, धर्म राज्य भेद मानवा नसावे, सत्याने वागावे ईशासाठी, ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधू परी, निर्मिकाचा धर्म सत्य आहे, भांडणे अनेक कशासाठी. हे तुक महात्मा फुले म्हणतायत, हे का तुम्हाला मान्य नाही होत? छत्रपती शाहू महाराज त्या काळात असं म्हणाले, फार शाहू महाराजांना जे मानत असतील त्या सगळ्यांना शाहू महाराजांची वचनं बघा, शाहू महाराजांचं काम बघा. सगळ्या जाती धर्मासाठी त्यांनी वसतिगृह उभारली कोल्हापुरामध्ये, मुस्लिमांसाठी वसतिगृह उभारलं. तिथल्या कोल्हापुरातल्या एका मस्जिदवर गणपतीचा वरती फोटो, मूर्ती आहे मस्जिदच्या दरवाज्यावर, जाऊन बघा, मी तिथे जाऊन आलो, दर्शन करून आलेलो आहे. छत्रपती शाहू महाराज असं म्हणत होते, आमचा धर्म चांगला व इतरांचा वाईट असा पोकळ अभिमान करण्याचा अधिकार कोणासही नाही. सर्व धर्म तितकेच महत्वाचे व आदर्श व्रत आहेत. कोणी कोणाला धर्माच्या पातळीवर कमी समजू नये. एक संघ राष्ट्र जर आपल्याला उभारणीचं करायचं असेल तर या कार्यामध्ये धर्म ही बाब आडवी येऊ नये, हे छत्रपती शाहू महाराज म्हणतात. हे तुम्ही शाहू महाराजांचं वचन आणि संदेश आणि ते काय त्यांनी सांगितलं होतं ते नाकारणार आहात का? छत्रपती शिवाजी महाराजांनी एकाही मुस्लिमांचा तिथे असा कुठं अवमान केला नाही किंवा मस्जिद पाडली नाही किंवा कुराणाचा कधी अवमान केला नाही. शिवाजी महाराजांनी कुराणाचं प्रत सापडली तर त्याचा तिथे इज्जत राखलेली आहे. कसं तुम्ही नाकारणार आहात? कोल्हापूरच्या दसरा चौकामध्ये मुस्लिम समाजातील वसतिगृहासाठी नमाज पठणासाठी पंचवीस हजार चौरस फूटची जागा शाहू महाराजांनी दिलेली आहे, त्याला आर्थिक देणगी दिलेली आहे, जमीन पण दिलेली आहे तिथे तिथल्या संस्थेला पुढे काम करण्यासाठी. श्रीगोंद्याला संत शेख मोहम्मद महाराज आहेत, जाऊन बघा तिथे संत शेख मोहम्मद महाराज जे वारकरी संप्रदायातले आहेत, तिथे हरिनाम सप्ताह करतो दरवर्षी. त्याचं काय करणार तुम्ही, बंद पाडणार आहात का? दौलताबाद देवगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी तिथे सुफी संत हजरत चांद बोधले यांचा दर्गा आहे. त्या दर्ग्यावर हिंदू भजन म्हणतात आणि मुस्लिम कव्वाली म्हणतात आणि एकत्रितपणे म्हणतात. हे तुम्ही बंद करणार आहात का? संत जनार्दन स्वामीचे ते सुफी संत जे होते हजरत चांद बोधले, हे संत जनार्दन स्वामीचे गुरु होते. तुम्ही ते बंद पाडणार आहात का तिथली परंपरा? परभणीमध्ये मुस्लिम आणि हिंदू एकत्र कार्यक्रम करतात. हिंदूंच्या जागेवर मुस्लिम इस्तेमा करतात आणि हिंदूंच्या शिवपुराणाचं काम मुस्लिमांच्या जागेवर झालंय. एका मुस्लिमाने मध्यंतरी जागा कमी पडली तर स्वतःची जागा दिली होती तिथे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे परभणीमध्ये अनेक कार्यक्रम होतात. सांगलीमध्ये गोटखिंडी इथं जे गणेशोत्सव हिंदू मुस्लिम एकत्रित परंपरा आहे, न्यू गणेश कला क्रीडा मंडळ सांस्कृतिक मंडळ आहे, जवळपास पंचेचाळीस शेहेचाळीस वर्षापासून तिथे एकत्रितपणे गणपती बसवला जातो, ज्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम दोन्ही तरुण आहेत. गोटखिंडीला जाऊन बघा सांगलीमध्ये. त्याच सांगलीमध्ये मुस्लिम समाज मोठ्या संख्येने एकत्र जमतो आणि भव्य दिव्य अशी छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात, भव्य दिव्य करतात. सांगलीमधल्या स्थानिक सगळ्यांना माहिती येते. वर्ध्याला गणेशोत्सव हिंदू मुस्लिम एकत्र करतात, तिथे एक मंडळ आहे. त्याचबरोबर पुण्यामध्ये सुद्धा असे काही मंडळ आहेत. कोंढव्याला सुद्धा शिवजयंती साजरी करणारे मुस्लिम आहेत कोंढव्यामध्ये, ज्या कोंढव्याचा सातत्याने कुणीतरी सांगत असतात. आपल्या इंडियन आर्मीमध्ये जवळपास तीन चार टक्के मुस्लिम सैन्य आहे, त्यांना तुम्ही काढून टाकणार आहात का? जवळपास तीस ते चाळीस हजार सैन्य आपल्या आर्मी नेव्ही एअरफोर्स मध्ये आहे, त्यांना तुम्ही काढून टाकणार आहात का? ते भारताप्रती तिथे सैन्य दलामध्ये काम करतायत, भारताशी इमान राखून काम करतायत, त्यांना तुम्ही काढून टाकणार आहात का? जे संत होऊन गेले ते सात सुफी संत आहेत बघा, जे आत्ताचा पूर्वी एकत्रित भारतामध्ये होते, आत्ताच्या पाकिस्तानमध्ये सिंध प्रांतात दहाव्या शतकामध्ये ज्यांनी पहिल्यांदा ईश्वर अल्लाह एक आहे असं म्हटलं, त्यांचं भजन होतं, भारत पाकिस्तानमध्ये प्रसिद्ध आहे ते संत झुलेलाल.
त्यांना तुम्ही नाकारणार आहात का? संत झुलेलालची भजनं आजही भारतात, पाकिस्तान सगळीकडे फार प्रसिद्ध आहे, कव्वाली आहे, तुम्ही काढून बघा संत झुलेलाल. दुसरे आहेत राजस्थानमध्ये हनुमानगड जिल्ह्यामध्ये सिद्ध वीर गोगादेव, हे अकराशे पंचावन्न बाराव्या शतकातले सिद्ध वीर गोगादेव सुद्धा हिंदू मुस्लिम ऐक्य करण्यासाठी अतिशय प्रयत्न त्यांनी त्या काळात केले. कर्मकांड भेदभावाच्या विरुद्ध त्यांनी काम केले. मी ज्या संतांची नाव घेतोय त्यांनी भेदभाव, कर्मकांड, जाती, वर्ण व्यवस्था याच्या विरोधात काम केलेले आहे. कुठलाही भेदभाव त्यांना चालत नव्हता, म्हणून त्यांनी धर्मतत्वज्ञान जे होते त्यावेळचे, मुस्लिम असेल हिंदू असेल, सगळ्या धर्माच्या पलीकडे जाऊन काम केले एकत्रीकरणासाठी, हिंदू मुस्लिमांच्या एकत्रीकरणासाठी. सिद्धवीर गोगादेव राजस्थानमध्ये मोठं आहे, लाखोंची संख्या तिथे जमते दरवर्षी. दुसरं अजमेरच्या दर्गा तर जगभर प्रसिद्ध आहे, हजारो नव्हे लाखोच्या संख्येने त्या अजमेरच्या दर्ग्याला हिंदू मुस्लिम जात असतात. जे ख्वाजा गरीब नवाज त्यांना म्हटलं जातं, हेही बाराव्या शतकातले. ते तुम्ही नष्ट करणार आहात का तो दर्गा, जिथे त्यांनी त्या ख्वाजा गरीब नवाज यांनी इस्लामचा प्रचार केला नाही, त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी काम केलं, भेदभावाच्या विरोधात काम केलं, हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी त्यांनी प्रचंड मोठं काम केलं. त्यांचं मूळ नाव होतं हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती असं त्यांचं नाव होतं. त्यांना ख्वाजा गरीब नवाज म्हणतात, अजमेरचा दर्गा. नंतर चौथे संत होऊन गेले तेराव्या शतकामध्ये, चौदाव्या शतकामध्ये बाबा रामदेव, ज्याला रामापीर पण म्हणतात. त्यांना हिंदू रामदेवजी म्हणतात आणि मुस्लिम रामसापीर म्हणतात, जे जैसलमेरला आहेत राजस्थानमध्ये. त्या बाबा रामदेवांच्या दर्ग्याला लाखो लोक जमतात, काय करणार तुम्ही ते? दुसरं संत कबीर आपले, वाराणसी म्हणजे आत्ताचं काशी, त्यांचा जन्म तिथे झाला, त्यांचे तिथं मठ आहे, त्या मठात मी जाऊन आलोय आत्ता काही महिन्यापूर्वी. त्यांनी सुद्धा हिंदू आणि मुस्लिमांच्या कट्टरपंथी जी लोक होती त्या काळातली, त्या कट्टरपंथीयांशी वाईटपणा घेऊन हिंदू मुस्लिमांच्या ऐक्यासाठी काम केलं, धर्मनिरपेक्ष विचारांचं काम केलं, मानवतेचा विचार रुजवण्याचं काम केलं, माणुसकीचा विचार रुजवण्याचं काम केलं आणि कर्मकांडाच्या विरोधात काम केलं. त्या संत कबीरांना तुम्ही जातीभेदाच्या विरुद्ध लढलेल्या संतांना नाकारणार आहात का? संत कबीराचे दोहे नाकारणार आहात का? त्यांचे गुरु रामानंद होते हे लक्षात घ्या. सहावे संत गुरु नानक देवजी, जे सबका मालिक एक म्हणायचे, साईबाबा सुद्धा पुढच्या काळामध्ये सबका मालिक म्हणायचे. एक ओंकार सतीनाम पंजाबमध्ये गुरु नानक देवजी हे प्रथम गुरुदेव गुरु आहेत शीख समाजातले. ते ईश्वरासमोर सर्व एक समान आहेत असं मानायचे. त्यांनी सुद्धा ही सगळी एकत्रीकरणासाठी काम केलं हिंदू मुस्लिमांच्या. गुरु नानक देवजी पंजाबमध्ये लाखो लोक तिथे जातात, ते तुम्ही नाकारणार आहात का? काढून टाकणार आहात का? त्याचबरोबर शिर्डीचे साईबाबा जे संभाजी भिडेंना चालत नाही, संभाजी भिडेंनी मध्यंतरी वक्तव्य केलं, शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे, ते म्हणाले हिंदूंनो साईबाबाला देव्हाऱ्यातनं फेकून द्या असं म्हणाले ते. साईबाबा म्हणायचे सबका मालिक एक. दुर्दैवाने गेल्या काही वर्षापासून सबका मालिक एक वाक्य तिथलं शिर्डीमधलं पुसून टाकलं गेले. हिंदू आणि मुस्लिम तिथं अनेक वर्ष तिथं एकत्र येत आहेत, एकत्र तिथे साईबाबाचं श्रद्धास्थान म्हणून त्यांना पाळलेलं आहे. त्या शिर्डीच्या साईबाबाला तुम्ही नाकारणार आहात का? हिंदूंनी आता तिथे जरी ताबा घ्यायचं, त्याचं भगवीकरण करायचं चालवलं असलं तर ते हिंदू आणि मुस्लिम दोघांचंही श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरनं हजारो लोक तिथे दरवर्षी आणि दररोज येत असतात. नाकारणार आहात तुम्ही साईबाबांना? संभाजी भिडेंचा हा संदेश योग्य आहे का? तुम्हाला मान्य आहे का की साईबाबांना फेकून द्या म्हणणारे? हा शिर्डीच्या साईबाबांच्या सगळे जे भाविक भक्त आहेत त्यांचा अवमान नाही का? त्यांच्या भावना दुखवत नाहीत का? हे सगळे मी जे सात संत सांगितले याच्या पलीकडं इतके काही गोष्टी आहेत गणपती मंडळांच्या पासून सगळ्या, ह्या तुम्ही कशा नाकारणार आहात? याचं काय करणार आहात तुम्ही? हा प्रश्न मी या सर्वांना विचारू इच्छितोय की तुम्ही जात धर्म हे मानव निर्मित आहे असं तुम्हाला वाटत नाही का? जात, धर्म, पंथ, भाषा हे सगळं मानव निर्मित आहे, हे ईश्वराने निसर्गाने निर्माण केलेलं नाहीये. त्याच्यामुळे मुस्लिमातले काही टुकार लोक असतील, मुस्लिमातले काही मुल्ला मौलवी तिथं कट्टरवादी आहेत, मुस्लिमातले कट्टरवादी काही आणि हिंदूतले काही कट्टरवादी असतील, या दोघांच्यामुळं भारत एक राष्ट्र होण्यासाठी अडथळा निर्माण होतोय. या कट्टरवादी लोकांनी दोन्हीकडच्या कुणीही औरंगजेबाचं स्टेटस ठेवायचं, औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याची काहीच गरज नाही. औरंगजेब एक उदात्तकरण करणारा माणूस आणि नथुराम गोडसेचं उदात्तीकरण करणारा माणूस दोन्ही एकाच प्रवृत्तीचे असतात. कुठलाही खुनी, कुठलाही क्रूर माणूस, मग तो आत्ताचा असो ना ते इतिहासातला असो, त्याचं जर कोणी उदात्तीकरण करत असेल तर ते माणसांची मूळ प्रवृत्ती एकच आहे. औरंगजेब हा क्रूर कर्मा होता, ज्याने स्वतःच्या भावाला सोडलं नाही, त्याच्या बापाला सोडलं नाही. तो क्रूर कर्मा औरंगजेब हा इतिहासाची साक्ष आहे. त्याचा मागचा पुढचा सगळा इतिहास आपल्याला पुसून टाकता येणार नाही. भावी पिढ्याला काय सांगणार आहोत आपण? आणि म्हणून ती तिथलं जे काही कबर आहे त्याची काढून टाकायची अशी काही मागणी येते. इतिहास असा पुसून टाकता येतो का आपल्याला? आज आपल्याला हिंदू मुस्लिम ऐक्य जर ठेवलं नाही तर आपली प्रगती होणार नाही. जगामधले जी जी राष्ट्र धर्मावर आधारित चालली, पाकिस्तानचे दोन तुकडे झाले, भारताचे तुकडे झाले नाहीत कारण संविधानावर इथे चाललंय. हे जर धर्मावर आधारित राष्ट्र झालं असतं तर पाकिस्तान सारखे भारताचे दोन काय चार तुकडे व्हायला वेळ लागला नसता, नसता लागला वेळ. आज भारत एक राष्ट्र टिकून आहे, ते केवळ संविधानाच्या तत्वावर टिकून आहे. संविधानाची तत्व नवीन पिढीतल्या पोरांनी वाचायची गरज आहे, त्यांनी समजून घेण्याची गरज आहे. आपण लोकशाहीत आहोत, आता राजेशाहीत नाही. चारशे पूर्वी वर्षापूर्वीची, तीनशे वर्षापूर्वीची राजेशाही आपण आता आणू शकत नाही. आणि शिवरायांच्या स्वराज्यानंतर, शिवशाहीनंतर पेशवाई कशी आली, का आली? पेशवाईनंतर इंग्रज कसे आले, का आले, कशामुळे आले, कुठे होते त्यावेळेचे सगळे मराठा राजे लढणारे? या सगळ्या इतिहासात आपल्याला जावं लागेल. त्यामुळे त्या लढाया इतिहासातल्या हिंदू मुस्लिम अशा नव्हत्या.
हे आपण नीटपणे लक्षात घ्या. आपल्या अनेक परंपरा आहेत की ज्या आपण हिंदू मुस्लिम एकत्र नांदतोय, अनेक उत्सव एकत्र करत असतो. मग ते नगरच्या मिरावली बाबाचा असेल, हाजी मलंग बाबा कल्याणचा असेल, अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज कोकणातल्या याकूत बाबाला जात होते. याकूत बाबांचं श्रद्धास्थान होतं छत्रपती शिवरायांचं. हे तुम्ही कसं नाकारणार आहात? इतिहास पुसता येत नाही, इतिहास तुमच्या सोयीने देता येत आहे. दुर्दैवाने दोन हजार चौदा नंतर सर्वच इतिहास, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातल्या इतिहासाची मोडतोड करायचं काम चाललंय, शिवाजी महाराजांच्या इतिहासाची मोडतोड करायचं काम चाललंय, त्याच्या आधीच्या इतिहासाची नोट मोडतोड करायचं काम चाललंय. कोणाला या इतिहासाची अडचण होती याचा शोध घ्या. आणि म्हणून हिंदू मुस्लिम असा जर आपण तेढ करत बसलो, दोन्हीकडे जे कोणी कट्टरपंथी आहेत, मुस्लिम कट्टरपंथी आणि हिंदू कट्टरपंथी, या दोघांच्यामुळे भारताची प्रगती खुंटते आहे. तुम्ही आर्थिक प्रश्नावर बोला, तुम्ही समाजातल्या शिक्षणाच्या प्रश्नावर बोला, आरोग्याच्या प्रश्नावर बोला, महिलांच्या सुरक्षाच्या प्रश्नावर बोला, बळीराजाच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, शेतीच्या प्रश्नावर बोला, त्यांना साथ द्या, अंध अपंगांची सेवा करा, दीनदुबळ्याची सेवा करा. तुकाराम महाराज म्हणले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. कार्ल मार्क्स तुम्हाला आवडणार नाही, पण भगतसिंग हे नास्तिक होते. जे भगतसिंग नास्तिक होते त्यांचं मी नास्तिक आहे पुस्तिका वाचा. धर्म ही अफूची गोळी असं मार्क्स म्हणत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा धर्माबद्दलची त्यांची चिकित्सा काय केली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चिकित्सा वाचा. अनेकांनी केलेली आहे, अनेकांनी केलेली आहे. रामायणामध्ये जे काय धर्म युद्ध झालं ते धर्म कुठला होता रामायणातला? नीती विरुद्ध अनिती अशी लढाई झालेली आहे. महाभारतात सुद्धा हिंदू मुस्लिम असं नव्हतं, हिंदू शब्दच नाही कुठे गीतेमध्ये, रामायणात कुठे हिंदू शब्द नाहीये. त्यामुळे ती लढाई होती नीती विरुद्ध अनिती अशी लढाई होती. नीती विरुद्ध अनिती अशीच लढाई महाभारत आणि रामायणातली होती, लक्षात घ्या. आजही आपल्याला नीती विरुद्ध अनिती अशीच लढाई लढायची आहे. अन्यायाविरुद्ध लढायचे, अत्याचाराच्या विरुद्ध लढायचे, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढायचे, हुकुमशाहीच्या विरुद्ध लढायचे. मग ती हुकुमशाही मोगलांसारखी जर आता कोणी करत असेल, कोणी झुंडशाही करत असेल तर त्याला आपण अटकाव घातला पाहिजे. आणि ह्याला सगळ्यात आधारभूत ग्रंथ आपला राष्ट्रग्रंथ संविधान आहे. भारताच्या संविधानाच्या आधारे आपण सगळे एकत्र राहिले पाहिजे. कुठलाही धार्मिक भेद करू नका. जे कोणी धर्मावर आधारित राजकारण करू पाहतायत यांना वेळीच रोखलं पाहिजे, यांच्या नादाला लागू नका. मग ते मुस्लिमातले असतील नाही ते हिंदूतले असतील, कुठल्याही धर्मावर आधारित राजकारण करणाऱ्या लोकांचा भारताच्या राष्ट्रबांधणीला अडथळा आहे, एवढं मी या निमित्ताने सांगतो. आणि इतिहासातले अनेक पुरावे मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे शेकडो पुरावे देता येतील. आपण युट्यूबमध्ये, गुगलमध्ये, अनेक वेगवेगळ्या ग्रंथामध्ये हे सगळं सर्च करू शकता. मी माझ्या पदरचं काहीही सांगितलेलं नाही, जे इतिहासात आहे, जे वास्तव आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. पटलं असेल आपल्याला, जर आपल्या समाजात ऐक्य नांदावं असं वाटत असेल, आपल्या समाजात शांतता नांदावी असं वाटत असेल, तर आपण सर्वांनी माझे मुद्दे समजून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.